तर चला आता मी मनोजला उठवते, सांगते त्यांना. आणि भरपूर जण मला मंगळसूत्राबद्दल विचारत होते का कोमल तू ते मंगळसूत्र घालते तर त्या मंगळसूत्राबद्दल आम्हाला माहिती दे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे शनिवार आणि आम्ही सगळे तयार झालेलो आहोत.
आणि पप्पाची पार्टी आहे.
हो, तर आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे, पार्टी आहे तिथे, तर तिथे जाण्यासाठी आम्ही तयार झालेलो आहोत. ॲक्च्युली लवकर निघायचं होतं, पण तुम्हाला माहिती सुट्टीच्या दिवशी इतकी कामं असतात, घरातले आवरणं, घरातलं आवरणं, परिबेलाचं आवरणं. तर परिबेला पण असे छान रेडी झालेले आहे ते बघा. आणि मी पण इथे तयार झालेले आहे. माझं लुक असं आहे आजचं.
पण ते खालसे लुलू.
हां, तसंच स्टाईल आहे बेला ती.
तुझी पण तर लूज आहे बघ.
तुझी कशी लूज आहे खाली स्टाईल, तशी माझी पण आहे.
मी माझी नवीन अशी घातली.
तर चला आता मी मनोजचा पण मस्त लुक दाखवते. मनोज पण खूप हँडसम दिसत आहे आणि आम्हाला पटकन पोहोचायचं आहे, जायला अर्धा तास तरी लागेल, कारण की आज सॅटर्डे आहे, ट्रॅफिक असेल एकदम मस्त.
हो. तर असा थोडा कॅज्युअल लुक आहे.
हां.
पार्टी येतं आणि आज ऊन पण छान आहे.
हो.
20 डिग्रीज याच्यात नाही दिसत आहे, पण 20 डिग्रीज मोबाईलमध्ये बघितलं होतं मी अगोदर, तर 20 डिग्रीज आहे टेम्परेचर.
हां हां हो, Yes,
20 degrees.
Yes, let's go.
चला चला चला, निघालो आम्ही आणि वातावरण एकदम मस्त आहे ना.
चला. अरे आम्ही हे तर सनरूफ पण ओपन केलेलं आहे.
हो ना, हे बघा इतकं भारी वाटतं एकदम मस्त. आणि असं वेदर असलं ना तर कसं मुलांना पण ॲक्च्युली मुलांसाठी बेस्ट आहे. जेव्हा आपण बाहेर जातो ना तर मुलांना खेळण्यासाठी ना असं वेदर असायला पाहिजे. नाही तर काय असतं नॉर्मली असं क्लाउडी वेदर किंवा थंडी असली ना तर मग ते जॅकेट कॅरी करायचं, मग त्यांना कुठं पाठवता सुद्धा येत नाही खेळायला. तर मग असं
मला असं गरम वेदर आवडतं, पण मला असं मध्ये मध्ये क्लाउडी पण नाही आवडत.
हां क्लाउडी
मला असं गरम होतं, मला मला असं थंड असं एअर लागते मला.
हां हां
मला स्वेटर मला थंड पाहिजे.
हां ओके बेला हो.
आम्ही आईस्क्रीम खाऊ.
पोचलो आम्ही, गाडी मागे पार्क केली आणि खूप गर्दी आहे ॲक्च्युली, म्हणून आहे ना या साईडला त्याने गाडी पार्क करायला लावली वगैरे. चला,
Cheers.
परिबेलासाठी ॲपल ज्यूस आणि हे सगळं व्हेजिटेरियन.
पण छान आहे.
आमच्यासाठी कोला आहे, कोको कोला.
आंबट फूल.
इथे मस्त पार्टी चालू आहे आणि लहान मुलांसाठी पण इतक्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज ठेवलेल्या आहेत. आणि परिबेला बसलेल्या आहेत तिथं फेस पेंटिंग करायला, ते जेवण करायला गेलेले आहेत.
दोन तीन लेडीज आहेत त्या, तर त्यांना पण भूक लागली, त्यांनी ब्रेक घेतला. तर परिबेला बसलेले आहेत, त्यांच्या येण्याची वाट बघतायत. आणि बघा इथे हे बलून असं बनवलेलं आहे. क्यू खूप मोठी आहे बलून घ्यायला. तर बेलाने बघा हे मंकीचं घेतलेलं आहे, ही ट्री आणि हे मंकी. आणि परीने काय असं ब्रेसलेट टाईप बनवलेलं आहे. आता ती फेस पेंटिंग करायला बसलेली, त्यामुळे मग मी हातात पकडून बसलेली आहे. खूप ऍक्टिव्हिटीज आहे लहान मुलांसाठी, तर एकदम सगळे मुलं बिझी आहे.
हो, हे बघ इकडे ट्रॅम्पोलिन, तिकडे ट्रॅम्पोलिन आहे.
हो, म्हणजे मोठ्यांसाठी तर आहेच ही पार्टी, पण मग लहान मुलांसाठी पण वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहे. खूप गर्दी आहे पण. तुम्हाला एकदम इंटरेस्टिंग गोष्ट दाखवायची आहे. तुम्हाला माहिती आहे आता आम्ही पार्टीला आलो होतो आणि हा एक ब्रिज आहे आणि इथे जिथे मी उभी आहे हे लक्झमबर्ग आहे आणि इथे मी असं पाय टाकते तर हे आहे फ्रान्स. हे बघा. आणि जेव्हा पण आहे ना दोन कंट्री अशा वेगवेगळ्या असतात ना, तर मध्ये छोटीशी एक नदी असते. हे बघा, ही नदी नाहीये पण असं छोटंसं ब्रिज आहे आणि असं इथं पाणी वाहतं. एका साईडला फ्रान्स आहे आणि इथे एका साईडला लक्झमबर्ग आहे. आता दोघांच्या मध्ये मी उभी आहे. मग इथे माहिती तुम्हाला बॉर्डर एकदम जवळजवळ असतात. असं क्रॉस केलं का बेल्जियम, फ्रान्स, जर्मनी.
आता मी फ्रान्सला जाते, आता मला लक्झमबर्गला जायचं, आता मी लक्झमबर्गला जाते.
<laughs> चला, इंटरेस्टिंग गोष्ट आहे ना. चला, तर परिबेलाने खूप एन्जॉय केला. आम्ही बसलो होतो आणि त्यांना जेवढं खेळायचंय तेवढं खेळत होते त्या दोघी. आणि 4 वाजलेले आहे आता, आता घरी जातो.
5 वाजले.
सॉरी, 5 वाजले आता आणि जातो घरी. आणि हळूहळू सगळे लोक चाललेत घरी आणि ज्यांना थांबायचे ते लोक थांबलेले.
हो, तसंही पार्टी जी आहे ती 6 वाजेपर्यंत आहे.
6 वाजेपर्यंत आहे.
आणि आपण डान्स पण नाही केलं.
डान्स नाही लागत, हे पार्टीमध्ये डान्स नव्हता. <laughs> ते म्हणते डान्स नाही केला म्हणे आपण.
किती किती ऍक्टिव्हिटीज होते इथे बघ, मला फोटो.
हे बाई, आपला फोटो घेतो का पप्पा?
मगाशी चालू, मगाशी म्हणजे आम्हाला येता येता 5:30 5:45 झाले होते. आता 6:45 झालेले आहे. मनोजने आल्याला कपडे चेंज केले आणि ते लगेच झोपले. ते म्हटले मी दमलेलो आहे. आणि मी परिबेलाजवळ बसली होते आणि इतका मस्त प्रोग्राम होता आजचा. म्हणजे लंच मस्त होतं परिबेलासाठी. म्हणजे ज्या ज्या परिबेलाला ॲक्टिव्हिटीज आवडतात ना त्या सगळ्या होत्या तिथे. सगळे जेवढे मुलं होते ना सगळ्यांनी एन्जॉय केलं. इवन जेवढे पण पॅरेंट्स होते ते पण एन्जॉय करत होते. आणि परिबेलाला आम्हाला असं वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जायला आवडतं. तर मग तिथून आल्याच्यानंतर आता दोघी दमलेले आहेत, आता कार्टून बघत आहेत ते. आणि शनिवार आहे तर आता काय म्हटलं जाऊ दे, आजच्या दिवस काही स्टडी करू नका, पण उद्या करा स्टडी. आणि मी त्यांच्या काय असे लगेच मागे नाही लागत, आता स्टडीज करा, केलंच पाहिजे नाही. कधी कधी ठीक आहे नाही का. आता प्रत्येकाला असं वाटतं नाही आज नको कंटाळा येतो, तर आज मी त्यांना काय स्टडी करायला लावत नाही आहे. आणि अजून स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे माहिती नाही. आज आम्ही निघालो ॲक्च्युली 12:30पासून पार्टी स्टार्ट होणार होती, तर आम्ही पोचलोच तिथे 2 वाजता. घरातनंच आम्ही निघालो 1:15 1:45ला. त्याच्यानंतर मग जाता जाता आम्हाला 2 वाजले तिथे. 1:15 1:30ला निघालो असेल आम्ही, मग पोचता पोचता 2 असं, म्हणजे टायमिंगचं थोडंसं लक्षात नाही एवढं, पण मी जस्ट अंदाजे सांगते तुम्हाला. आणि अजून मनोज झोपलेले, ते झोपेतनं उठल्याच्यानंतर मी विचारणार स्वयंपाकाला काय करायचं आहे, कारण की काय होतं एकतर आपल्याकडे ऑप्शन्स असतात पण नेमकं आपण काय बनवायचं ते सुचतच नाही. आणि मग मनोज ऑप्शन्स देतात भरपूर. आणि सकाळी रात्री मी चणे भिजवले होते, तर नाश्त्यामध्ये चणा चटपटी बनवली होती, म्हणजे आपलं थोडीशी अशी स्पायसी, आणि ती खाल्ली आम्ही. ती हेवी पण होती. आणि बेलाला दुसरं बनवलं होतं. बेलाला काय एवढं की चणा चटपटी आवडत नाही, मी परी आम्ही आमच्या तिघांसाठी बनवली होती. तर आता बघती फ्रेंच बीन्स आहे, तर पण लगे फ्रेंच बीन्स आम्हाला खायची नाही आहे, तर फ्रेंच बीन्स हा बनवलं तर मग त्याच्यासाठी मग डाळ वगैरे बनवावं लागणार. मग त्याच्या व्यतिरिक्त काय अजून ऑप्शन आहे मनोजला मी विचारते. आणि वेदर तर सध्या खूप भारी आहे, सप्टेंबर चालू आहे, ते इतकं मस्त वेदर आहे, एकदम कडक ऊन आहे. आणि मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये कंटिन्यू पाऊस, थंडी असं होतं ना, तसं असतं ॲक्च्युली. ते एक वर्ष खूप जास्त थंडी पडते, एक वर्ष खूप जास्त ऊन पडतं, एक वर्ष खूप कमी पाऊस पडतो, कमी ऊन असतं, कमी बर्फ पडतो, मग कधी जास्त बर्फ पडतो. असं प्रत्येक वेळेस ना, प्रत्येक वर्षी असं कमी जास्त होत असतं. तर चांगलं वेदर आहे म्हणून मग चांगलं वाटतं. तर चला आता मी मनोजला उठवते, सांगते त्यांना. आणि भरपूर जण मला मंगळसूत्राबद्दल विचारत होते का कोमल तू ते मंगळसूत्र घालते तर त्या मंगळसूत्राबद्दल आम्हाला माहिती दे, तर मी तुम्हाला नक्की माहिती देईन. आणि हे जे मंगळसूत्र आहे हे गोल्डचं आहे आणि मी या मंगळसूत्राबद्दल अगोदर पण सांगितलेलं आहे तुम्हाला, पण त्या मंगळसूत्राबद्दल खूप जण विचारत होते. मी ते घेऊन येते आणि त्याबद्दल तुम्हाला मी थोडंफार सांगते. चला, स्वयंपाकाची तयारी 7:45 झालेले आहेत. तर मी बनवत आहे शेवभाजी. तर बघा ही शेव जी भारतामधून आणली होती आणि यावेळेस जास्त फरसाण आणलेलं नाहीये, तर म्हटलं शेव आहे तर म्हटलं शेवभाजी बनवूया. मी तर कॉर्न भाजी बनवणार होती, कॉर्न होता एक, तर म्हणून सांगितलं नाही त्यांना शेवभाजी खायची इच्छा झाली आणि कोमल तू गरम गरम फुलके बनव. तर पीठ पण इथं मळून ठेवलेलं आहे, भात झालेला आहे. आता शेवभाजीसाठी हा मसाला बनवते, जो नॉर्मल मी बनवते तो. शेवभाजी झालेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. इथे ताकातली मिरची फ्राय. सर्वांचं जेवण झालं. ॲक्च्युली शेवभाजी तिखट झाली होती खूप, माझ्याकडनं मसाला थोडा जास्तीचा झाला, लाल मिरची पावडर पण काळा मसाला पण, त्यामुळे मग अशी भाजी तर टेस्टी झाली होती खूप, पण तिखट झाली होती, त्यामुळे सर्वांना खूप तिखट लागलं. तर मग गोड खाल्लं थोडंसं, मग आता बरं वाटतंय. आणि आता 7 वाजले होते तेव्हा मी भीमसेन कापूर लावला होता. एवढा दिवस मला लावायला जमलाच नाही, तर आता लावलं तर पूर्ण घरात असं कापूरचा वास येतो ना, तर खूप असं एकदम फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं. आणि आता पूर्ण तो वास घरात दरवळतोय. आणि बेला आणि परी पण म्हणतात मामा खूप भारी वाटते आम्हाला.
आणि खालचं बेसमेंटचं आवरायचं आहे. या अगोदर आवरलं होतं, पण जसं घर आवरत होते ना तर बेसमेंटचं आता काय केलं, मनोजला वेळ होता म्हणून मनोज गेले बेसमेंटमध्ये.
हे आम्ही डॉगी बनवला.
हो, बेसमेंटमध्ये गेले मनोज आणि एका साईडचं आवरून घेतलेलं आहे त्या साईडचं. आणि सर्वांचे शूज खूप जास्त आहे, मग ते समरचे पण सँडल्स वेगळे आणि त्याच्यानंतर मग शूज पण वेगळे, तर ते वेगवेगळे करून ठेवायचे आहे, पॅक करून ठेवायचे आहे. शूजचं जे कवर असतं ते आम्ही ॲमेझॉनवरनं मागवलेलं आहे, तर त्यामध्ये व्यवस्थित ठेवायचे आहे, म्हणजे कसं चांगले पण राहतात. आणि आता जेवढे पण विंटरचे आमचे जे शूज आहे ते काढायचे आहे बाहेर वापरायला, आणि जेवढे पण समरचे आहे ते ठेवून द्यायचे. तर तुम्हाला माहिती आहे थंडी आणि थंडी पण असते आणि उन्हाळा पण असतो, तर दोन्ही टाईपचं मग सीझननुसार आम्हाला कपडे आणि शूज जे आहे ते वापरावे लागतात. तर चला आता मनोज येतील थोड्या वेळात आणि उद्या आहे संडे. तर संडेचं तर अजून काय असा काय प्लॅन नाही आहे, पण आम्ही हा असा विचार करतोय का संडेच्या दिवशी ना एखादी अशी ॲक्टिव्हिटी झाली पाहिजे परिबेलासाठी, कारण की आता विंटर चालू होणार आहे, तर खूप जास्त आता थंडी पण चालू झालेली नाही आहे ना, स्नो पडलेला आहे. तर मग मनोज आणि मी विचार करतो जेवढं पॉसिबल होईल सॅटर्डे संडेला बाहेर जायचा, परिबेलाला घेऊन जायचा, त्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करता येईल असा आम्ही प्लॅन करतोय. तर बघूया उद्या जसं ठरेल तसं आम्ही तुम्हाला मग दाखवू व्हिडिओमध्ये. पण आत्ता काय लगेच असा प्लॅन नाही आहे, पण आम्ही बघतो, सर्च करतो लक्झमबर्गमध्ये काय आहे का असं काही वेगळं करण्यासाठी, तर तसं ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळणारच. आणि आता वाजलेले आहे 8:45. त्या दोघींचं तर जेवण झालं मगाशी, 10-15 मिनटं दोघींना पाठवणार ब्रश करायला, आणि त्यानंतर दोघींना सांगणार पटकन झोपा. बेलाला मी मेडिसिन दिलेली आहे, तर तिला पण थोडीशी सर्दी झालेली आहे. आम्ही तिकडनं आलो ना तर मग थोडीशी हलकीशी तिला सर्दी झाली होती, तर म्हटलं चला देते टिश्यू पेपर देते थांब.
मम्मा, टिश्यू पेपर हे तुम्हाला का?
आणि आता वेदर असं आहे ना, थंड गरम थंड गरम, त्यामुळे मग सर्वच मुलांना मग खोकला सर्दी चालू झाली. भरपूर जण मला मंगळसूत्राबद्दल विचारत होते. जेव्हा मी भारतात आहे ना ते मंगळसूत्र घातलं होतं, आणि भरपूर जण हे विचारत होते का कोमल तू ते मंगळसूत्र कुठून घेतलेलं आहे आणि ते मंगळसूत्र गोल्डचं आहे का, नवीन मी ते मंगळसूत्र बनवलेलं आहे का, कारण की ते मंगळसूत्र खूप सुंदर दिसत होतं. स्पेशली साडी जेव्हा आपण वेअर करतो किंवा इंडियन कोणते आपण कपडे घातले ना तर त्यावर ते मंगळसूत्र खूप छान दिसत होतं आणि डिझाईन पण एकदम वेगळी होती आणि खूप सुंदर होती ती डिझाईन. तर ॲक्च्युली काय झालं होतं, मला भारतात यायचं होतं, शैलेचं लग्न होतं तुम्हाला माहिती आहे. तर मी जस्ट इंस्टाग्रामवर बघत होते तर मला ते एक पेज दिसलं आणि मी जस्ट असंच बघत होते ना तर त्याच्यावर आहे ना ते मंगळसूत्र दिसलं मला, मी जे वेअर केलं होतं ते. तर त्याची प्राईस बघून तर मला खरंच एकदम असा म्हणजे मी आश्चर्यचकित झाली की इतकं सुंदर मंगळसूत्र आहे आणि स्वस्त पण आहे आणि दिसायला पण इतकं सुंदर दिसत होतं ते, आणि आपण वेअर केल्यावर नक्कीच चांगलं दिसणार ते. तर ते मंगळसूत्र मी ऑर्डर केलं आणि ते भारताचाच ॲड्रेस दिला होता, कारण की मला यायचंच होतं. मग तिथे गेल्याच्या नंतर मग ते 2-3 दिवसानंतर मग ते मी वेअर करायला घेतलं. तर ते कोणतं मंगळसूत्र आहे तुम्हाला दाखवते. ते हे मंगळसूत्र आहे, तुम्हाला जवळून डिझाईन तर दाखवेनच मी. हे बघितलं बघितलं मला इतकं आवडलं होतं, याची डिझाईन इतकी सुंदर होती आणि म्हणजे असं वाटत होतं गोल्डचंच मंगळसूत्र आहे. त्याचे जे गोल्ड म्हणजे गोल्डन कलरचे जे छोटे छोटे असे जे मणी आहेत ते, परत ते त्याच्यावर लाल खडा म्हणजे पांचाई काहीतरी असं त्या मंगळसूत्राला असं म्हणतात. पण मला एक्झॅक्टली माहीत नाही नाव काय म्हणतात त्याला, जे असं पाच असं वाट्या टाईप असं असतं, तर ते मला माहिती नाही. तर काय म्हणतात त्याला तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि हे मंगळसूत्र मी कंटिन्यू 2 महिने घातलं होतं आणि आपण आंघोळ पण करतो गरम पाण्याने, तर तुम्हाला माहीतच आहे जेव्हा पण मंगळसूत्र गोल्डचं नसतं, आर्टिफिशियल असतं, जेव्हा आपण गरम पाण्याने आंघोळ करतो तर त्याचा कलर निघायला जातो, कलर निघतो असा गोल्डन कलरचं जे असतं ना, तर त्याचं असं वरचं कवर निघून जातं आणि ते सिल्वर कलरचं दिसायला लागतं. तर कंटिन्यू हे मंगळसूत्र मी 2 महिने वापरलं, गरम पाण्याने आंघोळ जरी करत होते तरी पण अजिबात याचा कलर गेलेला नाही, अजून आहे तसंच आहे. हे बघा, आता हे जस्ट मी इथे आले तेव्हा हे मंगळसूत्र काढून ठेवलं आणि हे जे दुसरं माझं गोल्डचं आहे ते घातलं मी. आणि मध्ये मध्ये मी चेंज करत असते, तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे दुसरे 2-3 एक प्रकारचे माझ्याकडे मंगळसूत्र आहे, शॉर्ट मंगळसूत्र एक हे, परत एक दुसरं आहे जे मी दुबईवरनं घेतलं होतं डायमंडचं ते एक, आणि एक अजून आहे ते गोल्ड मोत्यांचं, ते मोती नाही म्हणणार, त्याचा मोठा असं गोल्डन कलरचा मणी आहे मध्ये, तर ते एक मंगळसूत्र. असे 3 एक प्रकारचे माझ्याकडे गोल्डनचे मंगळसूत्र आहे, ते मी आलटून पलटून घालत असते. पण याबद्दल ना खूप जणांचे रिक्वेस्ट आले होते, इव्हन इंस्टाग्रामला पण भरपूर जण मला विचारत होते का हे मंगळसूत्र कुठून घेतलेलं आहे. ॲक्च्युली या मंगळसूत्राची प्राइस आहे 360 रुपये फक्त, म्हणूनच म्हटलं एकदम मला स्वस्त वाटलं. आणि त्या इन्स्टा पेजचं नाव काय काय वामयुक्त काहीतरी असं होतं. तर तेव्हा मला कमेंट्स आले होते तेव्हा मी काही लोकांना रिप्लाय दिले, पण नंतर मी म्हणजे बिझी होते आणि भरपूर जणांचे कमेंट्स यायचे, तर मला प्रत्येकाला असं रिप्लाय द्यायला जमतच नव्हता. तर म्हटलं चला मी आता सांगून देते, कारण की खूप जण विचारायला लागले होते मला. तर म्हटलं बघा हे असं मंगळसूत्र, आणि भरपूर जणांनी मला हे पण कमेंट्स केले होते का कोमल तू या मंगळसूत्राची डिझाईन आम्हाला दाखव, आम्हाला ना सोन्यामध्ये असं मंगळसूत्र बनवून घ्यायचं आहे. तर जाऊन मी तुम्हाला हे मंगळसूत्र दाखवते, जर तुम्हाला सोन्यामध्ये हे मंगळसूत्र करून घ्यायचं असेल तर तुम्ही करू शकता. खरंच सुंदर डिझाईन आहे. इन केस जर मला असं मंगळसूत्र मला इन केस कधी सोन्याचं काही करायचं असलं ना तर मला, तर मी पण अशी डिझाईन सोन्यामध्ये करून घेणार. खरंच खूप सुंदर आहे, साड्यांवर खूप सुंदर दिसतं हे मंगळसूत्र. आणि म्हटलं चला आता 2 महिने तर वापरलेलं आहे, आता हे ठेवून देऊ, परत मी चेंज करत राहील. तर चला जाऊन आता तुम्हाला मी मंगळसूत्र दाखवते.
व्हिडिओ एंड करण्याची वेळ आलेली आहे आणि बघा बेलाने असं फेस पेंटिंग केलं होतं आणि तिच्या केसांची मी मसाज करते. हो ना, छान वाटतं ना तुला? काय झालं बाबू तुला?
मला ताप आला.
ताप नाही, सर्दी आली.
झाली.
हां, ताप नाही आला, सर्दी झाली बेलाला. <laughs> हे बघा असं फेस पेंटिंग केलं होतं आणि तिला म्हटलं चला आता आपण
तो हात आहे कर म्हणून हात मला ताप आहे.
हां, तर आता तिला म्हटलं हे रिमूव्ह कर आणि म्हणते मला रिमूव्ह नाही करायचं आहे. हा ना बाबू, व्हिडिओ एंड करायचा का मग? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी
काळजी घ्या. Bye.
<laughs>
Remember, you are to subscribe to download Face painting.
bye. Face painting. हां, काय बनवलं होतं पण तू?
मला रिंग आहे.
हां, रिंग पण.
Mickey Mouse, Mickey Mouse, Mickey Mouse, Mickey Mouse.
हां, वाव, रिंग पण आहे बघा. ठीक आहे, चला Bye कर, बाय कर, bye bye.
Bye, Mickey Mouse.